नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गेले बघा हा 6वा दिवस आहे, तर पण मी ब्लॉग बनवतो, काहीतरी नवीन व्हिडिओज काढतो, अपडेट देतो मी. बघा कुठली वेळ कुठं सांगू देईन ती सांगता येत नाही. माझ्या संग घडलं, गेलतो काम चांगलं काम करायला आणि झालं दुसरं माझ्या संग वेगळं. आता तुम्ही तर म्हणता तू तर रोज रोजच ह्याच्यावरती व्हिडिओज करतो, ह्याच्यावरतीच ब्लॉग बनवतो. मस्त असे भरपूर विषय येतो, भरपूर विषय येतो. गेले 4 दिवस झाले मी जेवण सुद्धा करत नाही, जेवण सुद्धा करत नाही, जेवण सुद्धा. का तर माझ्या हाताला असं झालंय, बोलता येईना, सगळं काय करता येईना. तरी पण मी कसं कसं बसं तरी व्हिडिओ काढतो, सगळ्या गोष्टी करतो आणि इन्स्टाला पण रील येण्यात माझ्या. चला म्हणलं आजचा व्हिडिओ म्हणलं बनवा, म्हणलं आजचा काय मोड नव्हता बनवायचा व्हिडिओ, म्हणलं बनवा व्हिडिओ काहीतरी सांगा म्हटलं. माझा दुसरा काय उद्देश नाही ह्याच्यामधून. चला मला आपली यूट्यूब फॅमिली, मला आपली यूट्यूब फॅमिलीला खूप प्रत्येक गोष्ट शेअर करावा, प्रत्येक गोष्टी सगळं एक हे ओळख करावं. आणि शूटिंग बघा, आपले शूट लवकरच मी लावतोय. अक्षय झाला CM photo comedy, तुम्हाला इथं कॉमेडी व्हिडिओज बघायला भेटणार आणि व्लॉग वगैरे कमी तुम्हाला बघायला भेटणार. आणि जास्तीच कॉमेडी व्हिडिओज आणि एपिसोड्स तुम्हाला ह्या चॅनलला बघायला भेटेल लवकरच. सगळ्या गोष्टी मी रेडी करतोय, त्यावरती काम चालू आहे. 2 स्क्रिप्ट तयार करतोय, स्क्रिप्ट लिहितोय मी आणि हे संग हे दुःखासंग कसं तरी झुजवतोय मी. तर तुम्ही सपोर्ट केला तरच मी सगळ्या गोष्टी करेन, लवकर बरा होईल. तर मला तुमचा फुल सपोर्ट पाहिजे. तुमचा एक एक लाईक माझ्यासाठी लय महत्त्वाचं आहे आणि तुमचा एक एक सबस्क्राईब जर एक माझ्यासाठी एक लय लय महत्त्वाचं आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.
प्रत्येक माणसांचे म्हणजे प्रत्येक माणसं मला बोलतात की कॉमेडी व्हिडिओज. बरं, आता मी कॉमेडी व्हिडिओ सुरू केले ते माझा एपिसोड आला तो माझा एक 2-3 दिवस 5-6 आठवडे झाला असून त्याला शेतकरी पुत्र, त्याला पण भरभरून लोकांनी प्रेम दिलं त्याला. बघा ती एपिसोड काढला, त्याला भरभरून लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. आता मला ह्याच्यावरती दुसरा व्हिडिओज काढतो म्हणलं, कॉमेडी व्हिडिओज काढतो, मला ह्याला रिस्पॉन्स येईल म्हणून लोकांचा चांगले व्हिडिओज ह्या त्या गोष्टी चालते म्हणलं काढा म्हणलं. घेतला मोठा निर्णय, मग पुढाकार घेतला. आता काढतो एपिसोड, कॉमेडी व्हिडिओज काढतो. इथून पुढं ब्लॉग काय तुम्हाला बघायला भेटणार नाही चॅनल. इथून पुढं कॉमेडी व्हिडिओज आणि घरचे जर family vlog टाकले तरच आईचे, माझे आणि वडिलाचे, भावाचे family vlog तुम्हाला बघायला भेटतील. लवकरच व्हिडिओ मी एपिसोड्स लवकर टाकण्याचा प्रयत्न करतो चॅनल, तर तुम्ही मला फुल सपोर्ट करा, फुल प्रेमळू असं एक लाईक करा. चला आता उद्याचा व्हिडिओ येईल ते बघू, कॉमेडी व्हिडिओ करेल. नाही मला पण बोलता पण आहे ना मित्रांनो, बोलताना सुद्धा काय होतं आहे ते हे दुखत आहे. हे व्हिडिओ रोज एक व्हिडिओ नाही बनवत तर माझा एक दिवस बुडीत जातोय. रोज काही ना काही यूट्यूबला अपलोड करावं लागतंय, डेली रोज व्हिडिओ टाकावं लागतात. नाही नाही एक रोज नाही व्हिडिओ नाही टाकल्यानंतर माझं इम्प्रेशन डाऊनमध्ये चालतं यूट्यूबचं, आणि व्हिडिओ कमी नाही आलं मग डेली रोज व्हिडिओ टाकावं लागतं, डेली काम करावं लागतं चॅनल, ह्या त्या गोष्टी करावं लागतं. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला दुसऱ्या कॉमेडी व्हिडिओमध्ये भेटतो. हो दुखतंय, आंघोळ करायची आणि ते मलमपट्टी करायची या साईडला, ह्या साईडला इथं पण आहे बरोबर. चला बाय.